रमे, चल, पाणी तापलंय. जावई बापूंना उठवून उटणं लावून घे आधी.
हो आई. चल उठ लवकर, मुंबई नाहीये ही. त्यात पहिली आंघोळ, दिवाळी अभ्यंग स्नान. चल उठ लवकर.
मगाशी उठण्याचा जो त्रास झाला ना, तो या सुगंधी उटण्यामुळे ना अगदी क्षणात निघून गेलाय बघ. आणि अगं किती छान संस्कृती आहे ना आपल्या सणांची. म्हणजे बघ ना, आयुष्यात पहिल्यांदाच मी वसुबारस दिवशी गाईचं आणि वासराचं पूजन केलंय. धनत्रयोदशीला मी आरोग्याची आणि संपत्तीची देवता धन्वंतरी यांची पूजा केली.
नरक चतुर्दशीच्या दिवशी शेतकरी आपल्या पिकांची विशेष काळजी घेतो. या दिवशी सगळेजण एकत्र येतात, आपल्या पिकांचं महत्त्व समजून घेतात. हा दिवस म्हणजे शेतकऱ्यासाठी आध्यात्मिक आणि कृषी कल्याणाचं प्रतीक मानला जातो. लक्ष्मीपूजन आणि शेतकरी यांचा संबंध हा आर्थिक समृद्धी हा आहे. प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की माझ्या पीक उत्पादनातून चांगलं यश मला मिळावं.
या जावई बापू, आज दिवाळी पाडवा. आम्हा शेतकऱ्यासाठी आजचा दिवस लई मोठा बघा. आजच्या दिवशी नवं पीक घेणं आणि शेताचे नवीन कामाची सुरुवात करण्याची तयारी समधीकडे होत असते बघा. आज पाडव्याच्या दिवशी आपल्या गाईचं आणि बैलाचं पूजन केलं जातं. त्यांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी देवाकडे प्रार्थना करतो.
आणि म्हणूनच दिवाळी पाडव्या दिवशी समद कुटुंब एकत्र येतंय आणि सण साजरा करतंय आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या घरामध्ये एकी आणि प्रेम निर्माण होते.
घ्या, पूजा करा.
जसा नवरात्र सणाचा शेतकऱ्यांशी गहन संबंध आहे, तसाच दिवाळीचा सुद्धा आहे.
नवरात्राचा?
हो.
कसं काय?
नवरात्रीमध्ये घट बसतात.
बरोबर.
मग त्या घटासाठी माती शेतातून आणली जाते.
अच्छा.
आणि त्यामध्ये बीज पेरलं जातं.
हो.
याचा मूळ उद्देश माती परीक्षण करणं आणि रब्बी हंगामासाठी बीची उगवण क्षमता तपासणं हा आहे.
ओके, म्हणजे म्हणजे यामागे शास्त्र आहे.
हो. आणि त्याचबरोबर खरीप हंगामाची सुगी होऊन शेतीमाल विक्रीचा हंगाम असतो. मग शेतकऱ्यांच्या हातात पैसा येतो आणि मग शेतकऱ्याकडून घेतलेल्या मालाची विक्री करून शहरातल्या व्यावसायिकांचा मोठा फायदा होतो. त्यामुळे शेतकऱ्याबरोबरच सगळ्यांच्याच दिवाळीचा आनंद वाढतो. आणि फक्त नवरात्रच नाही बरं का, तर जवळजवळ सर्वच सणांची नाळ ही शेती आणि शेतकरी यांच्याशी जोडलेली असते.
मुंबईचा जल्लोष जरी वेगळा असला ना, तरी इथली शांती आणि श्रद्धा यांना काहीच तोड नाहीये. इथे ना प्रत्येक सणाचा अर्थ वेगळा आहे. प्रत्येकाचं काहीतरी गहिरं तत्वज्ञान आहे.
असं म्हटलं जातं की जिथं श्रद्धा आणि श्रम एकत्र येतात तिथं समृद्धी नांदते. इथं दिवाळी म्हणजे फक्त दिव्यांची रोषणाई किंवा मिठाईची देवाणघेवाण करणारा सण नाही, तर आपली परंपरा, संस्कृती आणि कुटुंबियांचा आपलेपणा जपणारा सण, निसर्ग आणि शेतकऱ्याच्या कष्टाचा सन्मान आहे.